आकाने बिना कामात शिवी दिली, आम्ही काही बोललो नाही.
आम्हाला सांग काय झालंय ते.
हां
काय झालंय सांग.
हां
तू सोड आधी माझं नरडं.
घेतो घेतो घेतो. ए, चला घेऊन चला पोलीस स्टेशनला.
कालिंदा सते डोईफोडे ची बाई आली सकाळ सकाळ आणि मला सकाळ सकाळ तिने हाणलं बघा. झाडून काढीत होते मी, माझ्या उठले बरोबर माझ्या कामात होते मी. दारातून आली, धरलं केसाला, कुठे आहे सुश्या, कुठे आहे सुश्या. घरात गेली, घरातून बाहेर आली आणि माझ्या केसाला धरलं की फरफरा ओढीत माझ्या त्या रस्त्यापासून ओढीत नेलं मला तिनं. मारहाण केली, बरंच हाणलंय मला तिनं.
तुम्ही काय पोलिसात गुन्हा दाखल केला?
केजच्या पोलीस स्टेशनला केलं की दारात आली, मला हाणलं म्हणून गुन्हा दाखल केला. ट्रक माझ्या पोरानं ट्रक घेतली होती, त्याने ट्रक घेतली होती आणि माझा पोरगा जामीनदार झालेला होता त्याला, आणि त्याने रेशनच्या मालात त्यांची गाडी अडकली 9 महिने. मग त्यांनी पैसे भरले नाही, आम्हाला ट्रक विकावं लागली म्हणून त्यांनी पैसे गोड बोलून आमच्याकडून भरून घेतले. तर देतो देतो सगळ्यांनी देतो देतो म्हणून सगळ्याच्या रेकॉर्डिंग सगळ्यांनी देतो देतो म्हणून पैसे भरून घेतले तर पैसे काय त्यांनी दिलेलं नाही तर आम्हाला. आणि पुन्हा अजून उपाट आरोप करायला लागले ते, ही असा आहे ते तसा आहे ते तसा आहे, काय बी आरोप घेते ती बाईन, पळतच माराय पळती आम्हाला. पैसे आम्ही मागितलं कीच काय बी आरोप घेऊन आमच्या लेकराला घरात पळती बाई मारहाण करीत.
आम्हाला न्याय भेटावा,
आम्हाला न्याय भेटावा.
फक्त न्याय मिळावा. याचं जी जी पूर्ण रॅकेट.
आम्ही प्रकरण वाद म्हणजे सर काय आहे, आपण त्याला ट्रकला जामीनदार झालेला आहे. जामीनदार 2021 मध्ये झालेले आहे. त्यांनी 2 नंबर तांदूळ भरला, गाडी पकडण्यात आली. पकडण्यात आल्याच्या नंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. काय जे वगैरे कंप्लेंट फिम्प्लेट वगैरे पोलीस स्टेशनला झाले. 8-9 महिने गाडी मध्ये राहिली. माझ्याकडे ट्रक होता. ट्रक असल्यामुळे मी विकली ट्रक, माझ्या गाडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे विकली गाडी. विकल्याच्या नंतर मला ते जामीनदार म्हणजे एनओसी बँक देईना, बाबा हे गॅरंटरचे पैसे जामीनदारचे पैसे आहेत ते तुम्ही भरा, तुमची एनओसी घ्या. तर हा विषय झाला. त्याला मी बोललो, बाबा हे पिंटू तो माझे पैसे एकतर एनओसी काढून दे. त्यांच्या घराघराची सगळ्यांची बैठक झाली, घरात विषय झाला. त्याची बहीण सगळे घरात सगळे नातलग त्यांचे होते, त्या नातलगाने एकही रुपया दिलेला नाही. मला गोड बोलून मला फसवलं, पैसे भर बाबा मी तुझे पैसे देतो, नाकबली येत नाही. आणि आता जे मी मागाय जर गेलो तर माझ्यावर वारंवार भांडण आहेत आणि मला हे काही बी त्रास देतात जाणून बुजून. बाहेरची कुठंतरी माणसं आहेत आणि ही माणसं मला मारण्याचा प्रयत्न करतात. आजची लाईव्ह गोष्ट, मी सकाळी घरी नसताना माझ्या आईला आणि वडिलांना ह्याच्या येऊन फॅमिली, ह्याच्या बायकून कालिंदा सतीश डोईफोडे काही कारण नसताना माझ्या घरी येऊन हानमार करण्याचा विषय.